आपण प्रत्येक शिवमंदिरामध्ये पाहतो की शिवशंकराचे वाहन म्हणजेच nandi maharaj हे गाभाऱ्याच्या बाहेरच आहेत. आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की इतर देवतांचे वाहन हे त्यांच्या जवळ आहे, पण महादेवांचे वाहन गाभाऱ्याच्या बाहेरच का? चला तर मग जाणून घेऊयात या महादेवांच्या गणांमध्ये मुख्य व श्रेष्ठ असलेल्या नंदी महाराजांची सुंदर अशी कथा. एकेकाळी शिलाद नावाचे ऋषीमुनी होऊन गेले. त्यांनी आजन्म ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा निर्णय घेतला होता. पण एक वेळेस त्यांना अचानक मनात विचार आला की ह्यामुळे माझा वंशच राहणार नाही. त्यावेळी त्यांनी देवांचा राजा इंद्र यांच्याकडे पुत्रप्राप्तीचा वर मागितला. पण इंद्रदेव त्यांचीही पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करू शकत नव्हते. त्यामुळे इंद्रदेवांनी त्यांना एक मार्ग सुचविला. त्यांनी शिवशंकराची आराधना करण्यास सुचविले, जेणेकरून त्यांची ही इच्छा पूर्ण होईल. इंद्रदेवाच्या सांगण्यावरून शिलाद मुनींनी कठीण तपश्चर्या करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न केले. शंकरांनीही तुमची पुत्रप्राप्तीची इच्छा लवकरच पूर्ण होईल असा वर दिला. एके दिवशी आपल्या आवारात चालत असताना त्यांना वाटेत एक गोर गोमटं बाळ सापडलं. ते जेव्हा त्या बाळाला घेण्यास गेले तेव्हा आकाशवाणी झाली की ह्याचे तू संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुखसमृद्धीने भरून देईल. त्यानंतर मुनींनी त्याला आश्रमात आणले व त्याचे नामकरण करून नंदी असे नाव ठेवले. नंदी हा अभ्यासात आणि इतर विद्या शिकण्यात खूप तरबेज होता. शिवाय तो अत्यंत आज्ञाकारीही होता. असेच दिवस जात एके दिवशी शिलाद मुनींच्या आश्रमात दोन साधू आले. या ऋषींची राहण्याची आणि सेवेची सर्व जबाबदारी ही नंदीकडे दिली होती, जी त्यांनी एकदम व्यवस्थितपणे पार पाडली. जाताना त्या दोन्हीही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला. पण नंदीला आशीर्वाद देताना ते दचकले. हा सगळा प्रकार पाहून मुलाला तुम्ही शतायुषी भव आशीर्वाद दिला नाही अशी शंका व्यक्त केली. त्यावर ते साधू म्हणाले, आम्ही नंदीला शतायुषीचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्याचं आयुष्य खूप कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना अत्यंत दुःख झाले. आपल्या पित्याला अस्वस्थ व दुःखी पाहून नंदीने त्याचे कारण विचारले. त्यावर बराच वेळ सावरून झाल्यावर शिलाद मुनींनी घडलेलं सगळं काही नंदीला सांगितले. आपले आयुष्य कमी आहे हे ऐकून नंदीला दुःख होण्यापेक्षा तो जोरजोरात हसू लागला. हे पाहून शिलाद मुनींना आश्चर्य वाटले. त्यावर नंदी म्हणाला की हे परमपिता, तुम्हाला साक्षात महादेवांनी दर्शन दिले होते ना, मग मी पण त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडे आयुष्य मागतो. असे म्हणून नंदी महाराजांनी महादेवाची कठोर अशी उपासना केली. नंदीच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन महादेवांनी वर मागण्यास सांगितले.
पण महादेवांचे असे विराट रूप पाहून नंदी भारावून गेला व त्यांनी काहीच मागितले नाही. त्यावर महादेव म्हणाले की नियमानुसार तुला काहीतरी वर मागावाच लागेल. त्यावर nandi maharaj म्हणाले की हे परमेश्वरा, मला तुमच्याजवळ राहायचं आहे, तेही कायमस्वरूपी. हे ऐकून महादेवांनी नंदीला तथास्तु म्हणत वर दिला की तू माझे वाहन बनून सदैव माझ्याजवळ राहशील आणि माझ्या समस्त गणांमध्ये तू प्रिय आणि मुख्य असशील. भक्त माझ्या दर्शनाआधी तुझे दर्शन घेतील. तेव्हापासून nandi maharaj गेली कित्येक युगे महादेवांच्या सेवेत तत्पर आहेत. तसेच महादेवांची तीव्र ऊर्जा सहन करण्याचे सामर्थ्य हे फक्त त्यांच्या प्रिय भक्ताकडे म्हणजेच नंदी महाराजांकडे आहे. असेही म्हटले जाते की नंदीसमोर उभे राहिल्यावर महादेवांची ध्यानस्थ अवस्था तुटते, म्हणून नेहमी महादेवांचे दर्शन नंदीच्या बाजूनेच घ्यावे. यासाठीच प्रत्येक मंदिरात नंदी महाराजांना गाभाऱ्याच्या बाहेर जागा ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांची भक्ती आणि शंकराप्रती असलेली निष्ठा दर्शविता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.